नमस्कार मित्र, देशात सध्या लोकसभा निवडणूक सुरू आहे. पहिल्या दोन टप्प्याची निवडणूक पार देखील पडली आहे. यामध्ये महाराष्ट्रात भाजप विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना सध्या सुरू आहे. महाराष्ट्रात महायुतीच्या विजयासाठी भाजप मैदानात उतरला आहे. यासाठी पक्षाच्या सर्वोच्च नेत्यांच्या सभांचा धडाका सध्या सुरू आहे. विदर्भापासून सुरुवात झालेली राजकारणाची रणधुमाळी ही पूर्व मराठवाडा ते पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचं राजकीय वातावरण गरम करून गेली आहे. सध्या तिसऱ्या टप्प्यात 11 लोकसभेच्या जागांसाठी मतदान होणार आहे. त्यानंतर या राजकीय वातावरणाची दिशा मराठवाड्याकडे फिरणार आहे. यामध्ये मराठवाड्याची हाय व्होल्टेज सीट असलेली जालना लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडणार आहे. जालना लोकसभा मतदारसंघ हा गेल्या 25 वर्षापासून भाजपचा बालेकिल्ला आहे. मात्र हा बालेकिल्ला यावेळी धोक्यात आहे, कारण या बालेकिल्ल्याच्या अवतीभोवती महाविकास आघाडीनं जोरदार फिल्डिंग लावली आहे. जालना लोकसभा मतदारसंघात भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना होणार आहे. यामध्ये भाजपकडून केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे तर काँग्रेसकडून माजी आमदार कल्याण काळे यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे 5 टर्म खासदार राहिलेले दानवे यांची पायाखालची वाळू सरकली आहे, कारण आतापर्यंत या मतदारसंघात दानवेंना टक्कर देईल असा उमेदवार मिळालेला नव्हता. त्यामुळे रावसाहेब दानवे यांचा एक हाती विजय व्हायचा, पण यावेळी काँग्रेसनं तगडा उमेदवार दानवेंच्या विरोधात दिलाय. त्यामुळे यावेळी भाजपचा बालेकिल्ला हा काळेकडून भेदला जाण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट यांची सहानुभूतींची लाट ही काँग्रेसच्या पाठीशी आहे. त्यामुळे या मतदारसंघात महाविकास आघाडी विजयी होण्याचे चिन्ह आहे. गेल्या 25 वर्षामध्ये न झालेला विकास, मतदारांमध्ये असंतोष या सर्व गोष्टी भाजपच्या विरोधात आहेत. त्यामुळे यावेळी बदल झाला पाहिजे असं सर्वसामान्य मतदारांचं मत आहे. या सर्व गोष्टीमुळे कल्याण काळे यावेळी दानवेंचा किल्ला भेदणार अशी चर्चा सध्या सुरू आहे. तर कल्याण काळे यांच्या मागे सुद्धा खूप मोठा मतदारांचा पाठिंबा आहे. या अगोदर 2009 साली झालेल्या निवडणुकीत काळे विरुद्ध दानवे असा सामना रंगला होता. त्यावेळी दानवेंचा फक्त 10,000 मतांनी विजय झाला होता. त्यानंतरच्या निवडणुकीत काँग्रेसने उमेदवार बदलला, त्यामुळे याचा फायदा भाजपला झाला. यावेळी मात्र काँग्रेसने योग्य उमेदवार दिला आहे. त्यामुळे यावेळेचं राजकीय मैदान हे खूप रंगणार आहे. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका.